नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. एकवीस सप्टेंबरपर्यंत पितृपक्ष आहे आणि त्यातच अठरा सप्टेंबरला गुरुपुष्यामृत योग आलेला आहे. आता या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी नवीन खरेदी करावी की नाही, कारण पितृपक्ष पण चालू आहे. त्याचबरोबर नक्की काय करावं आणि काय नाही याबाबत जाणून घेऊया. जेव्हा जेव्हा गुरुवारी पुष्य नक्षत्र येतं त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग होतो. हा योग सर्व कार्यासाठी शुभ समजला जातो. या योगावर सोने खरेदी केले असता त्याची वृद्धी होते अशी सुद्धा मान्यता आहे. गुरुपुष्यामृत योगात माता लक्ष्मीची पूजा केली जाते. या दिवशी केलेले लक्ष्मीपूजन अत्यंत शुभ फलदायी लाभदायी असतं. गुरुपुष्यामृत योगाचं महत्त्व फारच आहे. या दिवशी हाती घेतलेल्या कामांमध्ये यश येतं असं सुद्धा म्हणतात. त्याचबरोबर या दिवशी केलेली पूजा, तंत्रसाधना, यंत्र मंत्रसाधना, संकल्प, जप, उपासना हे सगळंच अगदी उत्तम फळ साधकाला देत असतं. गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी गुरुमंत्र घेणं, नवीन गुंतवणूक करणं सुद्धा कायद्याचं मानलं जातं. पण पण आता जो गुरुपुष्यामृत योग आलाय तो आलाय पितृपक्षात आणि साधारणतः आपण असं म्हणतो की पितृपक्षात नवीन कार्याची सुरुवात करू नये किंवा नवीन खरेदी करू नये अशी एक पारंपरिक विचारधारा आहे. तर गुरुपुष्यामृत योग पितृपक्षात आल्यामुळे त्या दिवशी काय करावं ते बघूया. अठरा तारखेला गुरुपुष्यामृत योग आहे. सकाळी सहा वाजून सहा मिनिटांनी सुरू होईल आणि सकाळी सहा वाजून बत्तीस मिनिटांनी संपेल. म्हणजे फक्त पंचवीस मिनिटांचा हा गुरुपुष्यामृत योग असणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला सोनं खरेदी करायचं असेल तर एवढ्या सकाळी जाऊन तर तुम्ही सोनं खरेदी करू शकत नाही. म्हणजेच काय, तर खरेदीसाठी हे गुरुपुष्यामृत योग तुम्हाला म्हणावा तसा वेळ देत नाही. पण तुम्ही मंत्रसाधना, त्याचबरोबर तुमची उपासना या सगळ्या गोष्टी मात्र करू शकतात. या सगळ्या गोष्टी नक्कीच तुम्हाला लाभ करून देतील. तुम्हाला आर्थिक समस्या असतील तर या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी माता लक्ष्मीचं पूजन नक्कीच करा, कारण पुष गुरुपुष्यामृत योग वारंवार येत नाही. ज्या गुरुवारी पुष्य नक्षत्र येतं त्या दिवशीच गुरुपुष्यामृत योग असतो. गुरुवारी धार्मिक कार्य करणं उत्तम मानलं जातं. पुष्य नक्षत्र सर्व प्रकारच्या कार्यांसाठी अत्यंत शुभ मानलं जातं. पुष्य नक्षत्र हे पोषण करणारं, ऊर्जा देणारं आणि शक्ती देणारं नक्षत्र आहे अशी मान्यता आहे. ज्योतिषशास्त्रानुसार पुष्य नक्षत्र अतिशय शुभ आणि कल्याणकारी आहे. ऋग्वेदात पुष्याला तिष्य म्हणजेच मंगलदायी किंवा मांगलिक तारा असं सुद्धा म्हटलेलं आहे. त्यामुळे आता पितृपक्षात गुरुपुष्यामृत योग आलेला असला तरीसुद्धा पितृपक्षात केले जाणारे श्राद्ध तर्पणविधी तर तुम्ही कराच, त्यामध्ये कुठलाही अडथळा गुरुपुष्यामृत योगाने निर्माण होत नाही. पण त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योगावर तुम्ही तुमची साधना उपासनासुद्धा करा. आवश्यक असेल करणं तर नवीन खरेदीसुद्धा तुम्ही करू शकता. गुरुपुष्यामृत योगात माता लक्ष्मीचे स्तोत्रपठण करावं, त्यामुळे जीवनात सुख समृद्धी येते, माता लक्ष्मीची कृपा होते आणि आर्थिक समस्या कधीही जाणवत नाही असं म्हटलं जातं. तसं तर पितृपक्षात जे नवीन खरेदी करू नका असं म्हणतात, त्यामागे नवीन खरेदी केली तर ती लाभत नाही किंवा काही अशुभ घडतं असं अजिबात नाही आहे. पण पितृपक्षाचा हा जो काळ असतो तो पितरांना समर्पित असतो. पितरांची शे सेवा या काळात घडावी हा त्यामागे उद्देश असतो. आणि म्हणूनच भौतिक सुखांकडे या काळात लक्ष देऊ नये आणि भौतिक सुखांचा विचार या काळात करू नये अशी पारंपरिक विचारधारा आहे. आणि म्हणून पूर्वीचे लोक म्हणायचे की पितृपक्षात नवीन खरेदी करू नये. पण आता जर तुमचे एखादं महत्त्वाचं काम होत असेल होणं असेल किंवा तुम्हाला पितृपक्ष संपेपर्यंत थांबणं शक्य नसेल तर तुमच्यासाठी अठरा तारखेचा हा गुरुपुष्यामृत योगाचा दिवस उत्तम आहे. तुम्ही तुमची महत्त्वाची कामं या दिवशी करू शकता. कारण गुरुपुष्यामृत योगावर नवीन गुंतवणूक करणं, त्याचबरोबर नवीन वाहन खरेदी करणं, घर खरेदी करणं या सगळ्याच गोष्टी शुभ मानल्या जातात. त्यामुळे पितृपक्ष संपेपर्यंत वाट बघणं शक्य नसेल तर तुम्ही या गुरुपुष्यामृत योगाचा लाभ नक्कीच घेऊ शकता. पण त्याचबरोबर पितृपक्षात केले जाणारे श्राद्ध तर्पणविधीसुद्धा अवश्य करा. पितरांसाठी हे दिवस समर्पित असतात आणि पितरांसाठी या काळात श्राद्ध तर्पण पक्ष हे करणं अपेक्षित आहे. हे नक्की करावं, त्यामुळे कुठलाही पितृदोष राहत नाही. पितृदोष राहिला किंवा पितृ असंतुष्ट राहिले तर शिक्षणात अडथळे, लग्नात अडथळे, कुठलंही काम न होणं, प्रगतीत अडथळे अशा गोष्टी अनुभवल्या येतात. त्यामुळे मनुष्याने आपलं कर्तव्य प्रथम करावं. माणसाची काही प्रथम कर्तव्य सांगितलेले आहे. काही ऋण असतात माणसांवर, जसं देवऋण, पितृऋण, मातृऋण असतं, ऋषीऋण असतं. तसंच आपल्या पूर्वजांसाठी श्राद्ध कर्म करणं हे प्रथम कर्तव्य मनुष्याचं असतं आणि म्हणून ते नक्की करावं. धन्यवाद.